काम आहे का? आणि मला काहीच काम नाही. तू काय काम करतोस?
अरे तुला काय दडलंच आहे? मी बोलतो ना ते बोल तुझं काम.
तुझं तुझं सांग, तुझं तुझं बोल तू, मला कशाला विचारतोय मग?
अरे फोटो कशामुळे काढते तू? तुला काय दडलतच नाही, समजतच नाही काय? फोटो ठेव फक्त.
फोटो मग मी काढतच नाही, मला समजतं सगळं, तू नको शिकवू मला.
मग तू काय कॅमेरा करते काय?
तुला काय समजतं त्यातलं? तू मला कशाला शिकवतो?
तुझं काय कामच नाही आहे काय दडलीचं?
काय काम नाही आहे माझं?
अरे
बाहेर येऊन बोल ना, आतमध्ये जाऊन कशाला बोलतो?
अरे यार, अरे आता बोल ना, चुप चुप मी बोलतोय ते.
मला नाही बोलायचं आहे ना पण.
कशामुळे बोलायचं नाही?
तू कशाला आतमध्ये जाऊन बोलतोय मग? तुला नाही समजत का? काय बोलायचंय ते बोल इकडे बाहेर येऊन.
नाही, अरे मी बुक घेऊन माझी कपस घेऊन मी माझं काहीतरी काम आहे. मी इथं काहीतरी माझ्या पप्पांनी तर फोटो काढायला कसं शिकवलेलं तुझं, आणि मला असं काहीतरी शिकवलंय.
काय शिकवलंय तुला?
काय माझी बुक आहे.
मग तुझी बुक आहे इकडे, मी घेतले. मग तुला कशा, तू तर स्टडी पण करत नाही काय नाही, मग कशाला तुला बुक पाहिजे? टाकू ना चिडचिड करून.
ए, तुला काय समजलं नाही?
प्रॅक्टिस करू?
कसं?
तूच बोललास ना प्रॅक्टिस कर.
हा, प्लास्टिकच कर.
प्रॅक्टिस करू?
हा
अच्छा, प्रॅक्टिस नको करायला.
हा,
प्रॅक्टिस करू का प्रॅक्टिस करू?
प्लास्टिक.
<laughs> बर, अजून?
अजून बसायला एकच एकच सांगायचं ते कर तुझं.
अजून नको करायला
अजून नको, बस झालं एकच.
का? सगळंच करणार मी.
अरे तुला काय सांगायचं ते बोल.
मला तेच तर सांगायचं आहे मला, मी सगळंच करणार,
अरे काय सगळं करणार?
सगळीच प्रॅक्टिस करणार मी.
मग कर बाबा तुझं धर काहीतरी.
तुला का त्रास व्हायला लागलाय मग?
कशामुळे राग तुला सांगत नाही मम्मी माझी.
तुला का त्रास होतोय मग माझा इतका
कसलं इत्ता?
त्रास का होतोय मग मला इतका?
अरे
कशाला ओरडतोयस तू, कशाला शाउटिंग करतोयस?
अरे तुला काय जोरात तुझं बोल काहीतरी.
मला खूप हसू येते विहान,
कशामुळे?
तू बोलतोयस ना म्हणून. खूप चिडलायस का? आ?
कशामुळे चिडतोय?
आणि तुला माहित ना तू कशामुळे चिडलायस ते, मला काय माहित आता.
अरे मी कशामुळे चिडतोय तू लाफिंग करायला म्हणून.
लाफिंग केलं म्हणून चिडतोयस? अच्छा.
मग तुझं तुझं चुप बस.
ओके. आता मी बोलतच नाही, आता मी चुप्पच बसणार आहे फक्त.
कशामुळे?
आता तू बोललास ना, तू चुप बस, आता मी चुप्पच बसणार.
कशामुळे चुप? अरे तुझं तुझं धर काहीतरी. मग नाही चुप म्हटलं मी तुला, फक्त अभ्यास म्हटलं. अरे काय चुप बसते?
आता मी चुप्पच बसणार आहे.
मग हे कर. मी चुप नाही म्हटलं तुला, फक्त चुप म्हणजे असं अभ्यासच चुप असतो तर म्हटलं हे. अरे मम्मा. आ!
<laughs> गोडूला माझं.